महाभारतीय युद्धाला सुरुवात झाली. कौरव आणि पांडवांचा द्वेष उफाळून आला आणि या महाभारतीय युद्धात अनेक जण समाविष्ट झाले. युवराज विंद अर्जुन पुत्र इरावण आपलं स्वागत रणभूमीवर करतोय.
आपण केलेल्या स्वागताचा मान राखत या रणभूमीवर आपला प्रतिस्पर्धी म्हणून जो उभा राहिला तो अवंती नगरीचा युवराज विंध्य आपलंही सहर्ष स्वागत करतोय.
छान.
आश्चर्य वाटलं इरावण, प्रत्यक्षात आमच्या नेत्रासमोर आपला रथ आपण आणला. कुरुक्षेत्राच्या या रणभूमीवर कित्येक योद्धे खऱ्या अर्थानं लढताय आणि असं असताना कौरवांच्या बाजूनं कौरवांचा कैवार घेऊन हा अवंतीचा युवराज तुमच्या बाजूनं लढतोय. आणि म्हणूनच मी तुम्हाला सूचित करू इच्छितोय, जा माघारी जा, माझा प्रतिस्पर्धी वेगळा आहे, मला तुझ्याशी द्वंद्व करायचं नाही.
निष्क्रांता पृतना मध्यान्ह हंतव्याः कदाचन. हा पितामहानी भीष्मांनी घालून दिलेल्या नियमातील पाचवा नियम. जो वीर भिवून माघारी पळून जातो तो कायमचा मागे. तेव्हा त्याच्यावर कुणी वारही करू नये. तेव्हा तुम्हाला मी काही घाबरलेलो नाही. तुमच्या समोर युद्ध न करण्यास मी काही कमकुवत आहे किंवा नाही अशातला प्रकार नाही. तेव्हा माघारी जाण्यापेक्षा पुढं कसं जायचं तेवढं सांगा.
मग पुढं जर तुला जायचं असेल तर या तुझ्या मार्गात अवंतीचा युवराज विंध्य उभा आहे.
वा,
प्रथमतः तुझा शेवट करून मी माझ्या कर्तव्याची वाट मोकळी करेन.
निश्चितच माझा शेवट तुम्ही कराल आणि मीही कदाचित तुमचा शेवट करीन, कारण भविष्याच्या उदरात काय सामावलंय हे कुणालाच कळत नाही. पण भूतकाळातील गोष्टी मात्र नक्कीच आठवतात आणि त्या भूतकाळातील गोष्टीमुळे मला तर असं वाटतंय तुम्ही या युद्धात दाखल झालात ते पांडवांच्या नाशासाठी नाही.
जरूर. काय
<laughs>
इरावण, बोलण्यातून संभ्रमाचा गुंता वाढतोय.
बरोबर ना? गुंता
तू म्हणता तू म्हणतोय तुझ्या मुखातील जे शब्द आहेत या शब्दाचं प्रमाण काय आहे ते मला सांग.
एकच.
नेमकं तुला काय म्हणायचं आहे ते कोड्यात सांगण्यापेक्षा स्पष्ट शब्दात सांगितलंस तर बरं.
तसं जर पाहिलं असेल तर आपल्या पितृदेवताचं नाव जयत्सेन आणि माता तुमची राधादी देवी, अर्थात गोपाल कृष्णाशी नातं आहे.
जरूर.
आता गोपाल कृष्णाशी नातं असणारी व्यक्ती ज्या अर्थी गोपाल कृष्ण ज्या बाजून ज्या पक्षात आहे तिथं नाही, अर्थात काहीतरी काळं भेर सामावलेलं आहे. आणि म्हणूनच मी म्हटलं पांडवांच्या नाशासाठी तुम्ही नाही तर काहीतरी दुसऱ्या कुठल्या तरी कूटनीतीनं या युद्धात दाखल आहात.
इरावण, शंका तुझी रास्त आहे.
बोला, मी तर पांडवांच्या बाजूने.
माझ्या मनात असणारा तुमच्याबद्दलचा किल्मिष मुळात कुठून निर्माण झाला याचं मुळच आता तुला सांगतो.
वा.
आणि ते मूळ कोणतं, तर ज्याला तुमचा देव म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही डोक्यावर घेतलात ना, तो गोपाल कृष्ण या विंद्याचा हाड वैरी आहे. आणि म्हणूनच माझा वैरी तुमच्या बाजूने आहे, म्हणूनच कौरवांच्या बाजूने मी दाखल झालो, जेणेकरून माझ्या मनाचा स्वार्थ मी साध्य करेन.
विंद विंद एका क्षणाच्या निमिषात गोपाल कृष्ण आपला वैरी आहे म्हणून सांगितला, पण तुम्ही वैरी म्हणालात, पण जग तर म्हणतंय तो तुमचा भाऊजी आहे.
हा हा
तुमची बहीण, तुमची भगिनी गोपाल कृष्णाशी लग्न करती झाली, आता भाऊजी वैरी कसा का असतो?
जग काय म्हणतं याचा विचार मी करत नाही.
नाही, भाऊजी वैरी आपला कसा झाला?
आपले भेटी ठरले ना की घरचे सुद्धा वैरी ठरतात.
पांडव पांडव कौरव वैरी झाले याला बरीच कारण आहेत, पण असा वैमनस्याचा डाव गोपाल कृष्णाने आपल्या बाबतीत केला का?
हा आई, आता मुळापासून जर विचारत असशील ना तर या प्रश्नाचं थेट उत्तर मी तुला देईन.
बोला. थेट थेट
कारण प्रत्यक्षात आज सारं जग म्हणतंय की खऱ्या अर्थानं गोपाल कृष्ण आमचा भावोजी, तुझ्या म्हणण्यानुसार. आता त्या जगात तूही म्हणतोयस, पण मी त्या पलीकडे जाऊन तुला
म्हणण्यानुसार नव्हे, बहीण तुमची आहे. आता तुम्ही भाऊबीज यवतविद्या करा अथवा नको करू, पण भाऊजी तो भाऊजी.
इरावण, नाती माझ्या समोर तू उभी करतोयस, पण जिथं या भावोजीला मी मानतच नाही, जिथं या नात्याची जाणच मी ठेवत नाही, तिथं ही नाती तू तरी माझ्या समोर उभी करू नकोस.
वा, शाबास.
ज्याला मी फक्त वैरी म्हणून पाहिलेला आहे तो माझा भाऊजी कधी असू शकत नाही, तो माझा हाड वैरीच आहे. अर्थात वैऱ्याला चित करण्यासाठी मी कौरवांच्या बाजूने लढतोय. आता नातं उपस्थित केलं म्हणून तुला सांगतोय, आमची बहीण मित्रविंदा, या मित्रविंदेचं स्वयंवर खऱ्या अर्थानं आमच्या अवंती नगरीत आम्ही आरंभलं होतं. तेव्हा हा तुझा देव आला आणि बलपूर्वक त्या स्वयंवर मंडपातून तिला घेऊन गेला. देशोदेशीच्या राजकुमारांसमोर घडलेला हा आमचा अपमान, या अपमानाला खऱ्या अर्थानं वाचा फोडण्यासाठी आम्ही कौरवांच्या बाजूने उभे आहोत. तुझ्या गोपाल कृष्णासहित साऱ्या पांडवांची दारादार
युवराज, युवराज विंद, वास्तविक तुम्ही स्वयंवर नियोजित केलात, पण अगोदरच अनुविंद आणि विंद या बंधूंनी दोघांनी आपली बहीण युवराज सुयोधनाला द्यायची ठरविली होती, होती की नाही?
जरूर ठरविली होती.
मग जर ठरविली होती तर स्वयंवर ठेवून इतरत्र राजकारणाचा उपमर्द का केला?
आम्ही उपमर्द केला असा त्याचा भावार्थ होणार नाही.
मग
याच्या मुळाशी कारण काय ठरलं माहितीये का?
काय म्हणून
आमच्या सख्या बहिणीचा खऱ्या अर्थाने आम्ही स्वयंवर मांडला, कारण आमच्या बहिणीची इच्छा होती की आपला विवाह स्वयंवर पद्धतीने व्हावा, पण तिच्यावर आता तुझ्या म्हणण्यानुसार आमच्या बहिणीवर आम्ही सक्तीचा जोकर ठेवला, सुयोधनाशी विवाह करावं. हे आधी या विंध्या विंध्याच्या मनात घराची ही वार्ता इरावणाला कशी कळली हे आता मला माहित नाही.
नाही कळणार?
आणि आ?
नाही कळली?
तुला कशी कळली ते तू घेऊन बस, त्याच्याशी माझा संबंध पोचत नाही.
तुमच्या तुमच्या नाही, ऐका, अर्धवट ठेवू नका.
बोला,
कोण तुमच्या बहिणी बरोबर तिथं वावरायला होती, तिचं नाव आठवा की सगळं कळणार. कुठून कुठून वार्ता कुठून कुठं कुठं पोचतात, कुठं कुठल्या गोष्टीला शेपूट येतं ते नंतर कळणार.
आठवायला मला तू सांगू नको. इरावण
तेव्हा मला वाचाळ व्हायला लावू नका. पण वैमनस्य तुमचं कृष्णाशी आहे म्हणून तुम्ही युद्धभूमीवर पांडवांच्या विरोधात आहात हे शब्द संततेनं मान्य करा.
म्हणजे म्हणजे थोडक्यात आमच्या घरातील बरीच माहिती तू मिळवलीस.
आता तुम्ही तसं पाहिलं तर माझे पिताजी म्हणजे पार्थ यांचं सुद्धा नातं आहेच गोपालकृष्णांची. तेव्हा नात्यातील कुटुंबातील माहिती काढणार नाही तर आणखी कुणाची काढणार?
नाही, संभ्रम माझा
तेव्हा माहिती ही कुटुंबातील कुलगोत्राची असायलाच हवी.
इरावण
वास्तविक सर्वांनी इतिहास लिहायचा असतो. मुद्दा एकच की पांडव आणि कौरव वैरी झाले, पण भावोजी आणि मेवणा जाणून बुजून युद्धाला उभा
संभ्रम माझा कुठं अडतोय माहितीये का?
कुठं
तू बोलून काय मोकळा झालास? खऱ्या अर्थानं जी स्त्री तुमच्या राज्यात आली होती ती कोणती आठवा. आठवण्याची मला गरज नाही, ती कोण होती हे मला परिपूर्ण ज्ञात आहे. ते सुद्धा त्या कृष्णाचं कपटच होतं, ज्याला तुम्ही देव म्हणतात तो. या कृष्णानं आपली बहीण सुभद्रा, या सुभद्राला दासी केली आणि दासी करून आमच्या राज्यात पाठविलं. आमच्या राज्यात काय घडतं याची इत्थंभूत माहिती त्याला कळावी म्हणून. आणि त्या सुभद्रेनं आता त्याला जाऊन काय सांगितलं हे मला माहित नाही. तेव्हा ऐक,
म्हणजे बोलता बोलता सुभद्रेकडून आमच्याकडे सगळ्या वार्ता आल्या ते सांगून मोकळा झाला.
तेव्हा तेव्हा काय तुम्ही करतात माहितीये का? दुसऱ्याच्या घरात काय आहे, कोणाला तरी दासी करतात किंवा आणखी काहीतरी करतात आणि दुसऱ्याच्या घरात जे जे काय घडतंय ते सगळं तुम्ही तुमच्याकडे मिळवता.
वा
मला काय म्हणायचं आहे, स्वयंवर जो आयोजिला होता तो आमच्या सख्या बहिणीचा होता. अर्थात या आमच्या बहिणीच्या स्वयंवरात देशोदेशीचे नृपकुमार राजकुमार खऱ्या अर्थानं उपस्थित होते. मग या खऱ्या अर्थानं स्वयंवर मंडपात येऊन बलपूर्वक ज्या या गोपाल कृष्णानं तिला नेली, हाच आमच्या मनाचा उद्रेक आहे.
ए विंदा, ती गोपाल कृष्णाची लीला आहे, पण या अखिल विश्वानं त्याचं देवत्व मान्य केलेलं आहे.
तो शांत करण्यासाठी आम्ही लढतोय. लीला कसली?
अर्थात देव नटनाटकी आहे. कळसूत्री बाहुली आम्ही आहोत. तो आम्हाला दोरी सकट हलवतो, खेळवतो, नाचवतो, आम्ही नाचतो, खेळतो, रडतो, बागडतो. तेव्हा तुझ्या बहिणीशी लग्न केलं, अरे पुण्य प्रभाव झाला तिचा.
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही.
देवानं तिच्या देवानं तिच्याशी लग्न केलं हे तुझं परम भाग्य समज.
इरावण, देव खऱ्या अर्थानं देवाची लीला तू म्हणतोयस, त्याला देव तू मान, मी मानणार नाही.
हम्म. हो, नको मानू.
खऱ्या अर्थानं आमच्या कुटुंबाला जो काळीमा फासण्यासारखं कृत्य करतो तो आधी देव असू शकत नाही, या मताशी मी ठाम आहे.
वा.
अर्थात तो तुमचा देव असेल, तुम्ही त्याला घेऊन बसा, पण माझ्या समोर तर माझा तो आडवैरी आहे.
विंदा, स्वतःच्या बहिणीची इच्छा.
ऐका ऐका, तुम्ही काय बोलून मोकळे झालात?
बोला बोला.
तो तुमचा देव आहे. अर्थात देवाची लीला, देव हसवतो, रडवतो, खेळवतो, बागडवतो, बागडवतो.
हो, भीष्मान अस्तित्व मान्य.
अरे त्याला देव मी का म्हणावा?
वा.
त्याला त्याला देव मी का म्हणावा?
दुसरा देव बघ, त्याला बघू नकोस, बोलू नकोस.
याच्या आमचा आमचा देव आहे, आम्ही त्याला खऱ्या अर्थानं देव मानलेलाच नाही.
आम्ही तुमच्याकडे येणार नाही.
तुला जर तो पटत नाही तर तू दुसरा बघ, नाही तर आहे त्याला घेऊन बस, माझा संबंध काय?
माझा देव मला प्रिय आहे.
तुझा देव प्रिय आहे तर तू त्याला घेऊन बस, मी त्याला देव मानत नाही.
वा
दुसरी गोष्ट, तू देव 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 म्हणून त्याची मोठेपणा मला सांगतोयस, मी त्याचं देवत्व का झिडकारतोय याच्या मुळाशी कारण आहे. आणि कारण काय माहितीये का इरावण, आता वास्तविक तू लहान आहेस पण तरी तुला सांगतोय, कारण मुद्दा तू उपस्थित तसा केलास, देवाची मोठेपणा सांगितलीस की माझी आधी तळपायाची आग मस्तकाला जाते, म्हणून तुला सांगतोय इरावण, ज्याचा स्वाभिमान घेऊन तू माझ्याशी आलास आणि माझ्याशी बोलतोयस, हा तुझा देव जगाचा मी म्हणत नाही, कारण सर्वांचाच असेल मला माहित नाही. हा तुझा देव काय यानं केलं माहितीये का? भौमासुरानं म्हणजे नरकासुरानं सोळा हजार शंभर स्त्रियांना बंदिवान करून खऱ्या अर्थानं कारावासात ठेवलं होतं. त्याची मुक्तता तुझ्या देवानं केली, माझ्या म्हणणार नाही, तुझ्या देवानं. तुझ्या देवानं केल्यानंतर त्यानं काय केलं? खऱ्या अर्थानं नरकासुराचा म्हणजे भौमासुराचा शेवट झाला, त्यांची मुक्तता झाली. तेव्हा या दुसऱ्याच्या बायका आपल्या म्हणून त्यांना स्वीकारल्या. अरे खऱ्या अर्थानं आमची बहीण पळवली, त्यानंतर यमुनेला पळवलं, कालिंदी ती, बरोबर? या साऱ्या बायका पळून सुद्धा सोळा हजार शंभर स्त्रियांशी आपण म्हणे खऱ्या अर्थानं त्यांचा स्वीकार आपण करणार. अरे या दुसऱ्याच्या बायका आपल्या म्हणणारा तुझा देव कसला?
वा, शाबास विंदा, छान बोललास, छान बोललास, छान बोललास.
टाळ्या वाजवलात समाधान वाटतं.
अरे टाळी मी वाजविली.
मी छानच बोलतो आणि छान बोलल्यावर टाळी वाजते.
छान बोललास. पण पण ऐक, काय म्हणालास की गोपाल कृष्णानं सोळा सहस्त्र शंभरांबरोबर लग्न केलं.
काय ऐकला?
अरे या जगात स्त्रीची लज्जा काय ही जर कळली असती तर स्वतःच्या बहिणीचं प्रेम कृष्णावर असताना सुयोधनाबरोबर लग्न लागणारा हा भाऊ हा काळतोंडा म्हणून मिरवलाच नसता. कारण प्रेम तुझ्या बहिणीचं त्याच्यावर होतं. राहता राहिला प्रश्न सोळा सहस्र शंभर स्त्रियांचा. सोळा सहस्र शंभर स्त्रियांना बंदीखान्यात भौमासुरानं घातलेलं. त्या सोळा सहस्र स्त्रियांच्या पितृदेवतेंनी पत्रलेखन कृष्णाला करून पाठविलं आणि त्या पत्रात नमूद केलं होतं की हे भगवंत आहे विश्वपालका, माझ्या आमच्या मुली त्या भौमासुराच्या तावडीत आहेत, अर्थात त्यांना मुक्त केलंस तरी त्याचा काय उपयोग? अरे प्राणांत त्यांना करावा लागेल, कारण दुसऱ्याच्या गृही राहिलेल्या स्त्रीला अरे निंदा, अरे तो पाप आहे. आणि तेव्हा केवळ आमच्या मुलींचं लज्जा रक्षण कर. आणि म्हणून तुझा नाही बाकीच्यांचा म्हणतो, ज्यांचा आहे तो, त्या सर्वांचा ज्यांचा गोपाल कृष्ण म्हणून देव ज्याला संबोधतात त्या देवानं स्वतः सोळा सहस्र शंभर स्त्रियांच्या बापाच्या आणि आईच्या मातृत्व आणि पितृत्वासाठी सोळा सहस्र शंभरांबरोबर लग्न केली. देव तो देव आणि मानव तो मानव. मानवानं देवाची बरोबरी करण्याचा प्रयत्न विंद करू नये.
इरावण, देव तो देव आणि मानव तो मानव मी मान्यच करतोय, पण मी त्याला देव समजलेलाच नाही.
बोल. मग
त्यामुळे तुझा देव असेल तर त्याची मोठेपणा तुझ्याकडे ठेवतो.
आणि ऐक, बोल.
दुसरी गोष्ट ऐक, मला काळतोंडा भाऊ तू म्हटलंस, बरोबर?
अर्थातच
तुझा प्रश्न आणि त्यातील हे वाक्य मी व्यवस्थित लक्षात ठेवलं, आता त्याची फोड करतोय.
बोल बोल.
तू काय म्हणालास? तू काय म्हणालास? हा काळतोंडा भाऊ तुझ्या मतानं धरून चालूया, मी काळतोंडा भाऊ. जगातील साऱ्या भावंडांना सांगतोय, तोंड काळं जरी झालं ना तरी माझ्यासारखेच वागा, कसं ते सांगतोय.
वा.
कारण ज्या बहिणीला, आमच्या सख्या बहिणीला आमच्याच घराची इमरत राखता आली नाही, कारण ज्या बहिणीवर आम्ही नितांत प्रेम केलं, ज्या बहिणीच्या इच्छेसाठी आम्ही स्वयंवर मांडला, त्याच आमच्या बहिणीनं आमचा विरोध असताना सुद्धा घरातील वाढत्या कन्येच्या लग्नाचे निर्णय आतापर्यंत तरी ज्येष्ठ घेत आहेत, पहिल्यांदा सांगतोय. मग खऱ्या अर्थानं आमचा विरोध असताना ही आमची बहीण गोपाल कृष्णावर प्रेम करते आणि ती दासी म्हणून जी कंसानं पाठविला ती सुभद्रा हिला सांगते मी गोपाल कृष्णाला वरते आणि हा येतोय आणि आमची बहीण घेऊन उचलून जातोय. मग मला सांगा, आमच्या घराची इमरत आमच्या घरात जन्माला आलेल्या माझ्या बहिणीला जर राखता आली नाही तर या गोपाल कृष्णाची वैमनस्य पत्करून पत्करून मी काळतोंडा कसा?
अरे विंदा, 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 तू म्हणालास की बहिणी.
चा चा ऐका ऐका, मी बोल, माझा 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 बोलून झालं ऐका, ज्या खऱ्या अर्थानं आमच्या घरात जन्माला आलेल्या आमच्या बहिणीला आमच्या घराची इब्रत राखता आली नाही, तिच्या कपाळावरचं मळवट आम्हाला प्रिय नाही.
हा बोल बोल.
त्यामुळे यमद्वितीया भाऊबीज वगैरे जे काही म्हटलं ती माझ्यामुळे बंद झाली तरी चालेल, पण आमच्या बहिणीचा मळवट तू पुसला. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट पत्र लिहून म्हणे पाठविलं होतं असं तो बोलला, बरोबर?
नाही, बोल बोल बोल. हो,
ज्या सोळा हजार शंभर स्त्रियांना भौमासुरानं कारावासात ठेवलं, त्यांची मुक्तता केल्यानंतर त्यांच्या पतींनी म्हणे पत्र लिहून पाठवलं होतं,
पतीनी नव्हे, पित्यांनी.
पित्यांनी पाठविलं.
पिता आणि पती, पिता केलंस की गोंधळ होतो.
बरं, त्यांनी म्हणे पत्र लिहून या गोपाल कृष्णाला पाठविलं.
पिता पिता
आता काय आहे, त्या गोपाल कृष्णाच्या मागाहून तुम्ही फिरता, त्यामुळे तुम्हाला माहित असेल पत्र पित्यानं पाठवलं की पतीनं पाठवलं. आता त्याच्याबरोबर ऐका ऐका ऐका, आम्ही त्यांच्या बरोबर नाही, त्यामुळे आम्हाला नेमकं काय ते माहित नाही.
नाही, मी मी पिता पिता म्हटलं. वास्तविक पिता हा पिता हा शब्द तुम्हाला जवळचा असायला हवा होता, तो तुम्ही पती केला.
बरं, दुसरी गोष्ट सांगतो, त्यांनी जर याला पत्र लिहून पाठविलं म्हणून त्यानं जर त्याच्याशी तिच्या त्यांच्याशी लग्न केलं तर मला सांग, राजा नग्नजीत या नग्नजिताची कन्या नग्नजिता म्हणजे सत्या, याला खऱ्या अर्थानं याच्याशी या, या सत्तेशी गोपालकृष्णानं विवाह केला.
हो, बोला. वा.
म्हणून मग त्यावेळी त्या नग्नजितानं याला काय पत्र पाठवलं होतं
मग मला सांगा, ती सत्या कैलासात जाऊन प्रत्यक्ष गोपाल कृष्णांसमवेत आणि शिवशंकरांसमवेत तांडव नृत्य आणि रासलीला खेळली होती, हे तुम्हाला माहिती आहे का?
काय तुला माहित असेल तर सांग. त्या गोपाल कृष्णाच्या आधी मला थांबू नको.
मग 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 जर अर्धवट माहिती असेल तर उगाच घुसू नका, पदऱ्यावर थांबा आणि मोकळे व्हा.
नाही, मी घुसतो घुसतो का घुसतो का
कारण मी मगा तुम्हाला सांगितलं असतं, कारण मी काळ तोंड्याचं स्पष्टीकरण सांगतोय.
काय
जर तुमची भगिनी सुयोधनांना द्यायची होती तर सुयोधनांशी थेट ठरवून लग्न करायला हवं होतं. स्वयंवर ठेवून आसन भरवून सर्वांना काय भोजनाला आणि अक्षता टाकायला बोलविला होता.
ते तू थांबू नको.
मग तुम्हाला द्यायची होती सुयोधना, मग म्हणून काळ तोंड्या म्हणालो.
ऐक
म्हणजे इतरत्रांचा अवमान तुम्ही करणार आणि वाटेल तसा तुम्ही या पृथ्वी तलावर वागणार.
मीरा, अरे हा प्रश्न स्वयंवर मंडपात जे राजे उपस्थित होते त्यांनी केला असता तर ठीक होता. त्यांना अक्षता टाकायला किंवा जेवायला आम्ही बोलवलं, हा त्यांचा जर अपमान आहे तर त्यांनी येऊन आम्हाला सांगावं, तू सांगू नको.
अरे पण विंदा विंदा आतली गोष्ट त्यांना माहित नव्हती, सुभद्रा देवींना माहित होती, आम्हाला कळली, त्यांना कळली नसेल.
दुसरं काय मग मग तू वाईट वाटून का घेतोय?
मी वाईट वाटून घेत नाही.
ते जेवायला येऊ दे नाही तर अक्षता टाकायला येऊ दे, त्यांची आणि आम्ही बघून घेऊ, त्याला ढवळाढवळ करायला नको.
म्हणूनच विंदा बोल.
दुसरी गोष्ट, ज्या सत्तेशी मी बोललो त्याच्या त्या प्रकरणाशी तुला आता सांगतोय. तू काय म्हणालास, माहित नाही तर आत जाता जात जाता उपयोगी नाही, पण मी आत गेलो याच्या मुळाशी कारण आहे.
कारण
कारण पत्राच्या विषयाला तो तिथं जुळत होता म्हणून तुला सांगतो.
नाही, पत्र सगळीकडेच पुढे पाठवलं.
कारण या
पत्र सगळीकडेच कुणी पाठविली? रुक्मिणीला पाठविलं होतं देवींनी, ते मान्य आहे. तुमच्याकडून आलं की नाही? तुम्ही नक्की निमंत्रण पाठवलं होतं तेव्हा खऱ्या अर्थानं चौकशी केली असेल तेव्हा तुम्हाला माहीत. तेव्हा सगळीकडून निमंत्रण आले असं तर मी म्हटलं नाही, पत्र सगळीकडून गेली असं तर मी म्हटलं नाही.
मग असं जर तू म्हटलं नसेल तर प्रकरण इथे संपलं.
मग संपला विषय ना. मी कुठं म्हणतोय? मी म्हणतोय एक एक लक्षात ठेव, माझा वाद एकच होता की तुम्ही स्वतः इथं आलात ते फक्त पांडवांच्या सर्वनाशासाठी नव्हे तर तुमचं वैयक्तिक घराणेशाहीचं वैरत्व
मग विषय जर संपला जरूर या युद्धात घराणेशाहीचा खूप आला म्हणूया.
घराणेशाहीचं वैरत्व उपाळून काढायला.
आम्हीच घराणेशाहीचं वैरत्व इथं उपाळून काढत नाही.
मग
या खऱ्या अर्थानं आर्यवर्तात, या खऱ्या अर्थानं कुरुक्षेत्रात जे जे वीर लढतायत त्यातील काही वीर घराणेशाहीचं वैमनस्य घेऊनच लढतायत. सात्यकी भूरिश्रवा यांच्यातील वाद लक्षात घ्या, धृष्टद्युम्न द्रोण यांच्यातील वाद लक्षात घ्या, किंबहुना भीष्म आणि शिखंडी यांच्यातील वाद लक्षात घ्या. तेव्हा आम्ही घराणेशाहीचा वाद घेऊन लढतोय, आमचा दोष नाही.
मग तसं असेल तर इथं गोपाल कृष्णाच्या केशकलेला धक्का हा इरावत लावू
त्या गोपाल कृष्णाचाही तुम्हाला
कोण त्या स्थित्यंतराला मला पाहायचंय.
आहा, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फुलते तुझे नाम माझे, सूर भारावले तुझे नाम माझे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच फुलते तुझे नाम माझे. आहा, नको झाकू पड्या नको फुलरास, नको झाकू पड्या नको फुलरास, झोपेतही वेगाला, झोपेतही वेगाला, झोपेतही वेगाला, येते आहे त्याचे तुझे नाम माझे. सूर भारावले आहा.